विद्यार्थी मित्रो, बी ए भाग तीनच्या आर्थिक विचारांचा इतिहास या पेपरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण नवीन अभ्यास घटकाकडे वळतोय, ते म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे आर्थिक विचार. ज्यांच्या आर्थिक विचारामध्ये आपण पाहणार आहोत त्यांचे शेतीविषयकचे विचार, त्यांचे आर्थिक विचार, त्यांचे शैक्षणिक विषयकचे विचार, त्यांचे पाणी व्यवस्थापनाच्या संदर्भातले विचार. अशा माध्यमातून आपण छत्रपती शाहू महाराजांना, शाहू महाराजांचं कार्य हे आपण जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की राजर्षी छत्रपती शाहू महाराज म्हणजे भारतातलं आणि महाराष्ट्रातलं प्रामुख्यानं एक असं नेतृत्व, असा राजा की ज्यांना लोकराजा अशा प्रकारची किंवा समाज सुधारकवादी राजा म्हणून त्यांची ओळख ही आपल्याला बघायला मिळते. त्याचं कार्यही तशा स्वरूपाचं होतं. आज एकविसाव्या शतकामध्ये ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टींची दूरदृष्टी ठेवून त्यांनी त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसाव्या शतकामध्ये ज्या गोष्टींना त्यांनी सुरुवात केली ती एकविसाव्या शतकामध्ये हे त्यांचं कार्य आजही तितकंच मौल्यवान आणि अत्यंत महत्त्वाचं होतं हे आपल्याला अधोरेखित होतं. छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानचे राजे म्हणून आपल्या सगळ्यांना परिचित आहेत. खरं तर छत्रपती शाहूंचा राज्यकाळ जो आहे तो अठराशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे बावीस या दरम्यान त्यांनी छत्रपती म्हणून कोल्हापूर संस्थानचं राज्यपद भूषवलं. राजे असले तरी समाजामध्ये येऊन समाजासाठी कार्य करणारे राजे म्हणून त्यांना समाजसुधारक अशाही स्वरूपातून देशभर ओळखले जातं. एव्हाना देशाच्या बाहेरही आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांची ख्याती एक समाजसुधारक म्हणून आहे. शाहू महाराज सुधारणावादी होते ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल. याचं कारण असं की अनेक अनेक अनुचित प्रथा या त्यांनी मोडून काढल्या. प्रसंगी समाजातल्या काही ठराविक वर्गाचा विरोध पत्करून सुद्धा त्यांनी समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम केलं, हेही आपल्याला या ठिकाणी आवर्जून त्याचा उल्लेख करावा लागेल. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म आपल्या सर्वांना कल्पना आहे की सव्वीस जून हा त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण जयंती त्यांची साजरी करतो. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये कागल या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. शाहू महाराज हे दत्तक विधानाने कोल्हापूर संस्थानचे राजे बनले. तत्पूर्वी ते कागलच्या घाटगे घराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचं मूळ नाव यशवंत असं आहे. वडिलांचं नाव आप्पासाहेब तर आईचं नाव राधाबाई असं होतं. म्हणजे यशवंत आप्पासाहेब घाटगे असं त्यांचं नाव आपल्याला इथं स्पष्ट करता येईल, किंवा यशवंत राधाबाई घाटगे असंही अलीकडं आईचंही नाव लावलं जातं, म्हणून आपण त्यांचा त्यांच्या आईच्याही नावाने आपण त्यांचा उल्लेख करू शकतो.
कोल्हापूर संस्थानचे चौथे शिवाजी, नीट लक्षात घ्या, कोल्हापूर संस्थानचे चौथे शिवाजी यांनी यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी सतरा मार्च इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी रोजी या यशवंतरावांना दत्तक घेतलं कागल घराण्यातून आणि त्यांना शाहू हे नाव हे कोल्हापूर संस्थानचे दत्तक घेतल्यानंतर देण्यात आलं. म्हणजे त्यांचं पूर्वीचं नाव यशवंतराव आणि आत्ताचं जे आपल्याला सर्वांना परिचित आहे ते शाहू हे नाव हे त्यांना कोल्हापूर संस्थांनी दिलेलं आहे. एप्रिल दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी त्यांचा राज्यारोहण म्हणजेच राज्याभिषेक समारंभ पार पडला आणि ते राजश्री छत्रपती शाहू महाराज म्हणून आपल्याला सगळ्यांच्या पुढे अभ्यासाला आलेले बघायला मिळतात. तेव्हा राजश्री छत्रपती शाहू महाराजांचं बालपण, त्यांचं शिक्षण ह्या सगळ्यांच्या बाबतीमधला थोडासा अल्प परिचय आपल्याला या ठिकाणी घेणं क्रमप्राप्त आहे. छत्रपती शाहू महाराजांचं शिक्षण हे राजकोट आणि धारवाड या ठिकाणी पूर्ण झालं. राज्याभिषेक झाल्यानंतर एकोणीसशे बावीस सालापर्यंत म्हणजे अठ्ठावीस वर्ष जवळजवळ त्यांनी कोल्हापूर संस्थांचं राज्य राज्यकारभार पाहिला. एकोणीसशे बा म्हणजे अठ्ठावीस वर्षाचा कालखंड हा त्यांना रा संस्थांचा कारभार पाहण्यासाठी मिळाला. कोल्हापूर संस्थांचे राजे असताना त्यांचं एकोणीसशे बावीसमध्ये त्यांचं हृदयविकाराने त्यांचं निधन झालं मुंबई या ठिकाणी. ही हा थोडासा त्यांचा जीवनाच्या संदर्भातला अल्प परिचय हा आपल्याला या ठिकाणी बघणं क्रमप्राप्त आहे. आपल्या सगळ्यांना ते माहिती असलं पाहिजे. याचं कारण असं, आपण महाराष्ट्रातले नागरिक आहोत आणि महाराष्ट्रातल्या एका समाजसुधारक राजाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या पद्धतीने आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ज्या आदराने घेतो, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव ज्या आदराने घेतो, त्याच आदराने आपण छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं नावही आपण घेतो. याचं कारण असं की त्यांची जी कारकीर्द आहे ही कारकीर्द अत्यंत आगळी वेगळी आणि समाजाला पुढे घेऊन जाणारी, समाजाचा उद्धार करणारी अशा पद्धतीची होती. आणि म्हणून शाहू महाराज हे चिरकाल आपल्या सगळ्यांच्यामध्ये महाराष्ट्राच्या मातीला हे न विसरणारं नाव आहे. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी अधोरेखित करावी लागेल. सन अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे बावीस ही त्यांची जी कारकीर्द होती, ही अठ्ठावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कारभार पाहत असताना अल्पावधीतच त्यांनी मगाशी सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, शेती क्षेत्रामध्ये, आर्थिक क्षेत्रामध्ये असे काही बदल त्यांनी केले की पुढच्या शे दीडशे दोनशे वर्षाचा दूरदृष्टिकोन ठेवून त्यांनी विकासाची व्यूहरचना तयार केली. आणि अल्प कालावधीमध्ये अठ्ठावीस वर्षाचा कालखंड मिळणं म्हणजे फार मिळाला नाही. आपल्याला स आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा अत्यंत अल्प कालखंड मिळाला, छत्रपती संभाजी महाराजांना फार अल्प कालखंड मिळाला, तसाच तो राजश्री छत्रपती शाहूंना खूप अल्प काला कालखंड मिळाला. जे हे राजे खरं तर महाराष्ट्राला मिळालेली ही देण होती, महाराष्ट्राचं एक वैभव होतं, पण ह्या वैभवाला कालावधी फार खूप कमी मिळाला, हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. पण ज्या जो कमी कालावधी या राजांना मिळाला, या कमी कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी जे दीर्घ कालावधीमध्ये होऊ शकणार नाही अशी कामं त्यांनी उभी केली. असं राष्ट्र, असं राज्य त्यांनी उभं केलं, हे वैभव त्यांनी आपल्याला प्राप्त करून दिलं, हेही आपल्याला या ठिकाणी आवर्जून त्याचा उल्लेख केला पाहिजे. अल्प कालावधीत जी त्यांनी कामं केली त्याचा परिणाम हा खरं तर राजांच्या प्रकृतीवरती झाला होता. कमी कालावधीमध्ये विदेश दौरे करणं असेल, देशातल्या विविध राज्यांमध्ये जाऊन तिथल्या सगळ्या समाजाची पाहणी करणं असेल, शेतीची शेतकऱ्यांची दशा पाहणं असेल आणि त्याच्यावरची उपाययोजना, त्यासाठीचं जे अत्यंत कष्ट त्यांनी जे घेतलं याचाच परिणाम खरं तर त्यांच्या प्रकृतीवरती झाला आणि या दगदगीमुळेच त्यांना मुंबई येथे हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचं निधन झालं. अगदी ब्रिटिश गव्हर्नमेंटला सुद्धा न जुमानणारे, मात्र आपला विकासाचा गाडा पुढे घेऊन जाण्यासाठी वेळ प्रसंगी त्यांच्याबरोबर चर्चा करून काही प्रश्न मार्गी लावणं याच्यामध्ये सुद्धा छत्रपती शाहूंनी कधी मागे पाऊल ठेवलं नाही. सातत्याने पुढे पाऊल ठेवून समाजाच्या उद्धारासाठी आवश्यक ते आवश्यक ते सगळे पर्याय त्यांनी हाताळलेले आपल्याला बघायला मिळतात. आपण थोडं पुढे जाऊया. छत्रपती शाहू महाराजांच्या या जन्मदिवसाचा जो उल्लेख आपण करतो त्या छत्रपती शाहू महाराजांचा सव्वीस जून हा जन्मदिवस महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिवस म्हणून पाळला जातो. याचं कारण असं, छत्रपती शाहू महाराजांनी पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये आज जे काही सामाजिक स्वरूपातली जी काही दरी आहे ही दरी मिटवण्याचं काम केलं होतं. म्हणजे अस्पृश्यता दूर करण्याकरिता अस्पृश्य अस्पृश्यांना, वंचितांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणता यावं, उद्योग व्यवसायाच्या प्रवाहामध्ये आणता यावं, त्यांना ताटमानाने जगता यावं याकरिता वेगवेगळ्या ज्या अनुचित प्रथा होत्या ह्या प्रथा मोडीत काढण्यासाठी स्वतः पुढाकार घेऊन काही जे उपक्रम राबवले त्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा असेल, आरक्षण सुद्धा छत्रपतींनी आपल्या संस्थांमध्ये सुरू केलं. याशिवाय दीन किंवा वंचित आहेत अशांना नोकरीच्या संधी दिल्या, यांना शिक्षणासाठी हॉस्टेल्स बांधली, शिक्षणासाठी हायस्कूल्स महाविद्यालये सुरू केली आणि या यामध्ये शिक्षण घेण्याकरिता सर्व जाती धर्माच्या सर्वांना सारखेपणानं तिथं वागणूक दिली. एव्हाना त्यांच्यासाठीचा आर्थिक भार सुद्धा कोल्हापूर संस्थांनी उचलला. यातूनच आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, मी त्याचा पुढे उल्लेख करेलच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी सुद्धा छत्रपती शाहूंनी मदत केली आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने, त्यांच्या साह्याने डॉक्टर आंबेडकरांना पुढचं शिक्षण घेणं शक्य झालं. म्हणजे अशा काही सगळ्या बाबी ह्या छत्रपती शाहू महाराजांच्या ठिकाणी आपल्याला आवर्जून उल्लेख करावे लागतील. समाजातल्या तळागाळातला जो घटक आहे या तळागाळातल्या घटकाला समाजातल्या मुख्य प्रवाहामध्ये घेऊन येण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून त्यांचा जन्मदिवस हा जयंतीचा दिवस हा आपण सामाजिक न्याय दिवस म्हणून आपण साजरा करतो, तो पाळतो. याचं कारण असं की समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय्य भूमिका, न्याय्य वागणूक, न्याय्य मान सन्मान देण्याचं काम हे छत्रपती शाहू महाराजांनी केलं.
आणि शाहू महाराजांना राजश्री ही जी उपाधी आहे, ज्या नावाने आपण त्यांना आज ओळखतो राजर्षी, ही राजर्षी उपाधी त्यांना कानपूरच्या कुर्मी क्षत्रिय समाजाने दिली. कुर्मी याचा अर्थ असा शेती करणाऱ्या या लोकांनी, मात्र क्षत्रिय समाज जो त्या भागातला, यांनी त्यांना ही राजर्षी ही पदवी दिली. राजर्षी पदवी देताना राजाश्रय राजाश्रय ज्या दीनदुबळ्यांना, वंचितांना, समाजातल्या दुर् दुर्लक्षितांना राजाश्रय देणारा हा राजा म्हणून त्यांना राजर्षी अशा पद्धतीची पदवी उपाधी त्यांना बहाल केली गेली. आणि म्हणूनच आज त्यांना आपण फक्त छत्रपती शाहू महाराज म्हणून नव्हे तर राजश्री छत्रपती शाहू महाराज म्हणून आपण त्यांना ओळखतो. या काही बाबी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी त्यानिमित्तानं माहिती असणं आवश्यक आहे. काही बाबींचा, काही प्रसंगांचा, काही कालानुरूप आलेल्या परिस्थितीचा उल्लेख करणं इथं अगत्याचं आहे. अठराशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये प्रथमच प्रचंड दुष्काळ हा पडलेला होता. त्यामध्ये कोल्हापूर संस्थानमध्ये सुद्धा त्याची झळ बसली होती. आणि त्यानंतर लगोलग प्लेगची आलेली साथ, म्हणजे आज जसा कोरोनाचा प्रादुर्भाव प्रचंड प्रमाणामध्ये जागतिक महामारी म्हणून जसा आलेला आहे, अगदी त्याच पद्धतीची महामारी त्यावेळेला प्लेगच्या रोगाने आली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये दुष्काळावरती मात करणं असेल, प्लेगाच्या साथीवरती मात करणं असेल, याकरिता राजश्री छत्रपती शाहूंनी अतिशय धैर्याने संस्थांना जो संस्थांच्या माध्यमातून काम केलं, लोकांना त्यातून आधार देण्याचं काम केलं, लोकांचं मनोबल वाढवण्याचं काम केलं. आणि जी काही हानी झाली होती, मग ती मनुष्यहानी असेल, वित्तहानी असेल किंवा साधन संपत्तीची हानी असेल, ती भरून काढण्यासाठी काय काय योजना आपल्याला राबवता येतील या पद्धतीच्या योजना या छत्रपती शाहूंनी आपल्या संस्थांमध्ये राबवल्या आणि तो एक आदर्श देशापुढे घालून दिला. छत्रपतींच्या पावलावरती पाऊल ठेवून अनेक राज्यांमध्ये तशा पद्धतीची धोरणं राबवली गेली. आजही छत्रपतींच्या त्या धोरणांचा अवलंब करून आजही त्या पद्धतीनं उपाययोजना करताना आपल्याला पाहायला मिळते. याच्यामध्ये पुढे जाऊन दो एकोणीसशे दोन साली एकोणीसशे दोन साली सातव्या एडवर्डच्या राजारोहणानिमित्त त्यांनी युरोपचा दौरा केला. आणि जेव्हा त्यांनी युरोपचा दौरा केला त्यावेळेला युरोपमध्ये गेल्यानंतर तिथले तिथली शेती उत्पादन, तिथली शेतीची उत्पादनाची पद्धती, तिथलं एकूण औद्योगिक विकास, तिथल्या बाजारपेठांचा विकास, ह्या सगळ्या भौतिक प्रगतीचा त्यांनी अभ्यास केला. त्याचा फार मोठा प्रभाव हा राजश्री छत्रपती शाहूंवरती पडला. म्हणजे एका राज्याभिषेकाच्या निमित्ताने गेलेले राजे मात्र तिथं राजेशाही ऐशाराम न भोगता लोकांच्या उपयोगाला तिथला विकास कसा आपल्याला इकडे घेऊन येता येईल किंवा त्याचा अवलंब आपल्याला इकडे कसा करता येईल अशा पद्धतीचं अभ्यासपूर्ण दौरा त्यांनी त्यावेळेला केला. आणि अशा अनुभवसंपन्न समृद्ध अशा व्यक्तिमत्वाने देशामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये असलेला विकास आपल्या संस्थांमध्ये कसा करता येईल, आपल्या संस्थांमधल्या लोकांना जास्तीत जास्त जास्तीत जास्त त्यांचं कल्याण, त्यांचं हित कसं साधता येईल, अशा स्वरूपाच्या उपाययोजना त्यांनी वेगवेगळ्या धोरणांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून, उपक्रमांच्या माध्यमातून ह्या राबवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
इथं आता आपण थोडंसं पुढे जाऊन आता त्यांचा एक एक विचार आपण पाहायला लागूया. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा शेतीविषयकचा दृष्टिकोन आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आजच नाही तर पूर्वांपार हजारो वर्ष झालं भारताच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये शेती क्षेत्राचा वाटा हा प्रमुख राहिलेला आहे किंवा शेती क्षेत्रामध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या ही आपली शेतीवरती अवलंबून असलेली आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणूनच पूर्वांपार चालत आल्यानुसार आजही आजही भारताच्या अर्थव्यवस्थेचा प्रमुख कणा म्हणून शेती क्षेत्राला आपण ओळखतो. एव्हाना आपण अर्थशास्त्राचे विद्यार्थी म्हणून ज्या वेळेला आपल्या अर्थव्यवस्थेचा उल्लेख करतो त्यावेळेला कृषी आधारित अर्थव्यवस्था असाही आपण त्याचा उल्लेख करतो. याचं कारण असं, शेती हा हा आपल्या अर्थव्यवस्थेचा आत्मा आहे, आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. आणि तोच त्यावेळच्या छत्रपती शाहू महाराजांनी हे ओळखलं होतं की संस्थांचं जे काही उत्पन्न आहे, संस्थांचा जो काही कारभार आहे, ह्या कारभारामध्ये शेती क्षेत्राचा प्रचंड मोठा वाटा आहे, शेती क्षेत्रामध्ये व्यापलेली लोकसंख्या मोठी आहे आणि या सगळ्यांची जी अवस्था आज आहे त्यातून त्यांना बाहेर काढायचं असेल, त्यांना चांगल्या स्थितीकडे घेऊन जायचं असेल तर आपल्याला त्यासाठी विशेष काहीतरी करावं लागेल. आणि त्यांनी हे दाखले दिले की वैदिक काळापासून वैदिक काळापासून म्हणजे हजारो वर्षापूर्वीचा हा इतिहास सांगतो की त्या त्या क्षेत्रातले जे राजे आहेत, हे राजे म्हणजे एखादा चक्रवर्ती राजा हा त्याच्या मंत्रिगणासह वर्षातनं एक दिवस, वर्षातनं काही दिवस ही शेतीमध्ये स्वतः काबाड कष्ट करतो, ज्याच्यामुळे त्याच्या राज्यातील शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारच्या शेतीच्या कामामध्ये लाज वाटू नये, शेतीच्या शेतीच्या कामाचं श्रेष्ठत्व त्याला लक्षात यावं, अशा भूमिकेतून वैदिक काळापासून जे राजे होते हे राजे काही काही कालावधीसाठी शेतीमध्ये स्वतः कष्ट करत होते. म्हणजे यासाठी असं म्हटलं गेलेलं आहे की कृषी कर्म इतकं पवित्र होतं की तिथं चक्रवर्ती राजा म्हणजे जिथपर्यंत जिथपर्यंत त्याची सत्ता आहे, जिथपर्यंत त्याचं त्याचं वैभव आहे, तिथपर्यंतच्या सगळ्या भूमीमध्ये एक दाणा टाकून जर हजार दाणे देणारी ही जर शेती असेल तर अशा पद्धतीचं उत्पादक कार्य इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये चालत नाही. आणि म्हणून ज्या कृषी कर्मावरती म्हणजे ज्या शेतीवरती अखंड मनुष्य जातीचं उपजीविका अवलंबून आहे, अशा शेती क्षेत्राला आपल्याला चांगलं चांगले दिवस आणले पाहिजेत. त्याच्यातले ज्या समस्या आहेत, त्यातल्या ज्या त्रुटी आहेत, त्यातले जे वेगवेगळ्या प्रकारच्या अनुचित प्रथा आहेत, ह्या प्रथा आपल्याला मोडीत काढल्या पाहिजेत. आणि एकूणच शेती आणि शेतीवरती अवलंबून असणारी एकूण लोकसंख्या हिच्या उद्धारासाठी आपल्याला कार्य केलं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका राजा म्हणून त्यातली त्यात राजर्षी छत्रपती शाहूंनी अनेक देशांमधला, अनेक राज्यांमधल्या शेतीच्या संदर्भातली परिस्थिती पाहिली होती आणि त्यामध्ये सुधारणा करण्याकरिता त्यांनी प्रमुख कार्य हे केलं. म्हणून त्यांच्या कृषी कार्याचा उल्लेख हा अत्यंत अत्यंत महत्त्वाचा म्हणून केला जातो किंवा त्यांच्या कृषी कार्याचा अभ्यास आजच्या अभ्यासकही करताना आपल्याला बघायला मिळतात.
तात्पर्य काय, एखादा राजा जेव्हा शेतकऱ्यांच्या बरोबर जाऊन काम करतो त्यावेळेला शेतकऱ्यांना ते हलकं काम वाटू नये, याशिवाय त्या कामाची प्रतिष्ठा, शेती कामाला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी, कारण तो अर्थव्यवस्थेचा त्या संस्थांचा तो कणा होता, तो आत्मा होता, आणि म्हणून या पद्धतीची भूमिका ही राजांनी घेतलेली आपल्याला बघायला मिळते. यासाठी राजांनी वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रयोग केले, वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख मला इथं करावा लागेल तो म्हणजे असा की आपल्या भागामध्ये खरं तर चहा, कॉफी, रबर अशा पद्धतीचं उत्पादन आजही घेतलं जात नाही, आजही घेतलं जात नाही. मात्र त्यांनी भारतभर प्रवास करत असताना, आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रवास करत असताना त्यांनी अशा प्रकारची पिकं, जी पारंपरिक पिकं आपण घेतोय त्याला सोडून आपल्याला काही नवीन प्रयोग करता येतील का, म्हणून त्यांनी पन्हाळ्या पन्हाळ्याच्या भागामध्ये, पन्हाळ्याच्या किल्ल्याच्या बाजूला संस्थांची जी जमीन होती त्या जमिनीमध्ये चहाचे मळे लावले, कॉफीचे मळे लावले, रबर रबराचे मळे लावले. आणि हा प्रयोग केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की काही अंशी काही अंशी आपण इकडे उत्पादन घेऊ शकतो. हे सगळं दाखवण्यापाठीमागचं कारण असं होतं की परंपरागत पद्धतीने आम्ही जे पिकं घेत आलोय आणि त्याच्यामुळे आमच्या आमच्या शेतीमध्ये फार काय आम्हाला विकास करता आला नाही, तर आपण पीक पद्धती बदलून बघूया का, आपल्याला काय वेगळी पिकं घेता येतील का ज्याच्यातून लोकांच्या हातामध्ये दोन पैसे जास्ती उत्पन्न मिळेल. अशा प्रकारचे प्रयोग छत्रपती शाहूंनी स्वतः आपल्या संस्थांच्या मालकीच्या शेतजमिनीमध्ये करून घेतले, ज्यामुळे कोल्हापूर संस्थांकडे आपण जर बघितलं तर एक गोष्ट लक्षात घ्या, कोल्हापूर संस्थाने महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पहिल्यांदाच गुळाचं उत्पादन प्रचंड प्रमाणावरती घेऊन गुळाची बाजारपेठ म्हणून कोल्हापूरला देशातली एक प्रमुख बाजारपेठ म्हणून प्रसिद्धी मिळवून दिली. ही गोष्ट त्याचाच एक त्याचाच एक परिणाम आहे. एव्हाना कृषी आधारित उद्योगधंदे सुरू करण्याचं काम हे कोल्हापूर संस्थांमध्ये झालं आणि कोल्हापुरात कारखानदारीचा पाया हा कृषी आधारित उद्योगांच्या माध्यमातून घातला गेला. ही बाब आपल्याला या ठिकाणी आवर्जून लक्षात घ्यावी लागेल. सांगण्यात तात्पर्य काय, एका बाजूला शेतीचा विकास करायचा आहे, शेतीच्या मालाला चांगली बाजारपेठ मिळावी, शेतीतून वेगवेगळी प्रकारची उत्पादन घेतली जावीत, शेतकऱ्याला उत्पन्न मिळण्याकरिता त्याच्यावरती प्रक्रिया करावी, शेतीला लागणाऱ्या साधनांच्यासाठी जे कारखाने उभे करावेत, शेतीच्या विकासाबरोबर आपल्याला औद्योगिक क्षेत्रातला सुद्धा काही उत्पादन घेणं गरजेचं आहे. अशा भूमिकेतून शेती विकासातल्या नवीन नवीन प्रयोगांच्या बरोबरच कोल्हापूर संस्थानामध्ये त्यांनी कारखानदारीचा एक चांगला प्रयोग, चांगले चांगला पाया घातलेला हा आपल्याला बघायला मिळतो. आणि आजही आजही महाराष्ट्रातल्या पुणे मुंबईनंतर पुणे मुंबईनंतर कोल्हापूर सारख्या क्षेत्रामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती झालेली आपल्याला जे बघायला मिळते त्याचा पाया हा राजश्री छत्रपती शाहूंनी घातलेला हा आपल्याला दिसतो. आपण थोडं पुढे जाऊया. कृषी क्षेत्रामधलं त्यांचं काम पाहत असताना शेती आणि शिक्षण या संदर्भामध्ये आपल्याला आवर्जून इथं चर्चा करावी लागेल. शिक्षणाशिवाय किंवा ज्ञानाशिवाय शेतीमध्ये सुधारणा आणणं शक्य नाहीये, शेतीची आधुनिक शेतीमध्ये आधुनिकता आणणं शक्य नाहीये. यासाठी त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा एकोणीसशे एकोणीसशे सोळामध्ये, इथं चुकून एकोणीसशे शहाण्णव असं झालेलं आहे, एकोणीसशे सोळामध्ये राजश्रींनी राजाराम हायस्कूलमध्ये शेती हा नवीन विषय हा सुरू केला. म्हणजे हायस्कूल स्तरापासून शेतीचं ज्ञान दिलं जावं, शेतीचं शिक्षण दिलं जावं याचा प्रयोग हा त्यांनी केला. याच्यातून आपल्याला त्यांची दूरदृष्टी बघायला मिळते. शेतीतल्या शे काम करणाऱ्या शेतकऱ्याला शेतीमध्ये काय करावं याचं जर शिक्षण दिलं गेलं तर त्याचा परिणाम निश्चितपणे शेतीतली उत्पादकता वाढण्यामध्ये, शेतीतल्या पीक पद्धतीमध्ये बदल करण्यामध्ये, शेतीमधल्या आधुनिकता आणण्यामध्ये याचा निश्चित परिणाम होईल याचा विचार करून त्यांनी आजही आजही राजाराम कॉलेज आणि राजाराम हायस्कूल हे कोल्हापूरमध्ये चालू आहे आणि त्या ठिकाणी शेती हा विषय नव्याने सुरू करण्याचं काम एकोणीसशे सोळामध्ये छत्रपती शाहूंनी काम केलं. याशिवाय एकोणीसशे सतरा साली आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण त्यांनी सक्तीचं केलं. ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. हीच बाब महात्मा फुलेंनी मांडली होती, ब्रिटिश हिल्टन यंग आयोगासमोर ही गोष्ट मांडली होती की भारतातल्या प्रत्येकाला प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं दिलं पाहिजे आणि नुसतं सक्तीचं दिलं नाही पाहिजे, तर याकरिता ज्यांना ते शिक्षण घेणं शक्य नाहीये त्या सगळ्यांनाच त्या सगळ्यांनाच हे मोफत दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली होती आणि यासाठी सरकारने स्वतः खर्च करावा. म्हणून इथं छत्रपती शाहूंनी मात्र आपल्या संस्थानामध्ये सगळ्यांना प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं होतं. सक्तीचं करून ते मोफत दिलं होतं, संस्थान त्याच्यावरती खर्च करत होतं. एवढंच नाही, हे प्राथमिक शिक्षण सक्तीचं करताना जो पालक आपल्या पाल्याला शाळेमध्ये पाठवणार नाही प्राथमिक शिक्षणाकरिता त्याच्यावरती दंडात्मक कारवाईचा प्रयोग सुद्धा छत्रपती शाहूंनी तिथं केला होता. याच्यामुळे आपोआपच त्या पालकांना, त्या विद्यार्थ्याला, त्या मुलाला, त्या पाल्याला त्या प्राथमिक शिक्षणामध्ये आणण्याशिवाय गत्यंतर राहिलं नाही. म्हणजे अशा प्रकारे शिक्षण ही इतकी अनिवार्य बाब आहे की ती प्रत्येकाने घेतली पाहिजे, त्याला कुठलंही कारण, कुठलंही सबब न सांगता त्यांनी त्यापासून बाजूला राहू नये, ही भूमिका छत्रपती शाहूंनी त्यावेळेला राबवलेली आपल्याला बघायला मिळते. राजश्रींनी एकोणीसशे बाराला the king Edward agriculture इन्स्टिट्यूटची स्थापना केली होती. आता या माध्यमातून या माध्यमातून शेती क्षेत्रामधले नवनवीन प्रयोग, नवीन नवीन संशोधन करणं, याशिवाय त्याच्यासाठी लागणारं जे फंडिंग आहे ते फंडिंग उभं करण्याचं काम हे एकोणीसशे बाराला the king Edward agriculture इन्स्टिट्यूटची स्थापना करून त्या माध्यमातून त्यांनी ते काम उभं केलेलं आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर लगेच पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार तेरामध्ये वीस जानेवारी वीस जानेवारी दोन हजार तेरामध्ये त्यांनी आपल्या संस्थानामध्ये शेती सुधारणा या पुस्तकाच्या काही प्रती या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. म्हणजे ही सांगण्याचे तात्पर्य असं आहे की ही बाब करत असताना ही बाब करत असताना शेतकऱ्यांच्यापर्यंत शेतीच्या संदर्भातलं असणारं जे काही प्रकाशन आहे, जी काही माहिती आहे ती भारतभरातली असेल, ते आंतरराष्ट्रीय पातळीची असेल, ही लोकांच्यापर्यंत पोचावी, शाळेमध्ये शेती शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत ती माहिती पोचावी, याकरिता अशा प्रकारच्या शेती सुधारणा या पुस्तकाच्या शंभर प्रती स्वतः विकत घेतल्या आणि संस्थांच्या शाळेमध्ये त्या उपलब्ध करून दिल्या की जेणेकरून त्याचा वापर हा शेतकऱ्यांनी, शेती शेतकऱ्यांच्या मुलांनी तो करावा आणि तसे प्रयोग आपल्या शेतीमध्ये करावेत अशा प्रकारचा दृष्टिकोन हा त्यांनी ठेवलेला बघायला मिळतो. म्हणजे यातून यातून त्यांची शेतीच्या संदर्भातली प्रगल्भता, शेतीच्या संदर्भातली त्यांची आस्था या ठिकाणी आपल्याला दिसून येते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजात शिक्षणाचा प्रसार करण्यावर तो विशेष भर दिला. याचं कारण स्पष्ट होतं, आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की छत्रपती शाहूंच्या कालखंडामध्ये सुद्धा काही विशिष्ट वर्णीयांच्या, विशिष्ट वर्गातल्या लोकांचा हा शिक्षणावरती प्रभाव होता किंवा शिक्षण या अमुक वर्गातलेच लोकांनी घेतलं पाहिजे अशा प्रकारची एक रूढ त्यांनी घालून दिलेली होती. तेव्हा ना छत्रपतींना स्वतःला असा अनुभव आला की त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळेला काही ब्राह्मण वर्गाने त्यांच्यावरती बहिष्कार घातला आणि मग जो छत्रपती शिवाजी महाराजांना जो अनुभव आला होता तोच अनुभव छत्रपती शाहूंना आलेला हा हे आपल्याला सगळ्यांना विदित आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या चुकीच्या रूढी आणि चुकीच्या परंपरा होत्या यातून बाहेर काढण्यासाठी जो बहुजन समाज आजही त्या शिक्षणापासून वंचित राहिलेला आहे, या बहुजन समाजाला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याकरता त्यांच्यापर्यंत शिक्षणाचा प्रसार करण्यावरती शाहू संस्थांच्या माध्यमातून, कोल्हापूर संस्थांच्या माध्यमातून छत्रपती शाहूंनी विशेष भर दिला. त्यांनी यासाठी कोल्हापूर संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करण्याबरोबर स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा म्हणजेच ज्याला आपण हुकूम काढला की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी स्त्रीला असं वाटतं की मला शिक्षण घ्यायचं आहे तिला कुठल्याही पद्धतीची अडचण किंवा अडसर कोणी करणार नाही अशा प्रकारचा हुकूम काढला आणि तिथं पुरुषांच्या बरोबर स्त्रियांना म्हणजे मुलींना सुद्धा शिक्षणाची दारं खुली केली आणि ते सुद्धा शिक्षण सक्तीचं आणि मोफत केलं. ही बाब आपल्याला या ठिकाणी अधोरेखित करावी लागेल. अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी एकोणीसशे एकोणीस मध्ये सवर्ण आणि अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरण्याची पद्धत बंद करून टाकली. कारण तोपर्यंत सवर्ण म्हणजे उच्च वर्णया उच्च वर्णीयांच्या लोकांची शाळा वेगळी होती, अस्पृश्यांच्या शाळा वेगळ्या होत्या. कारण त्यांना छूत अछूत अशा प्रकारची एक एक व्यवस्था त्या काळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विस्तारलेली बघायला मिळते आपल्याला. आणि यातून सामाजिक दरी, सामाजिक विषमता ही कधीही न संपणारी होती आणि ती सामाजिक विषमता कमी करण्यासाठी, सामाजिक सलोखा निर्माण करण्याकरिता त्यांनी अस्पृश्यांना आणि वंचितांना, बहुजनातल्या समाजातल्या सगळ्याच्या सगळ्या लोकांना शिक्षणाच्या प्रवाहात येण्याकरिता ह्या ज्या वेगळ्या वेगळ्या शाळा भरत होत्या ती पद्धत त्यांनी बंद करून टाकली. सर्वांसाठी एकच शाळा म्हणजे तिथं उच्च नाही आणि नीच कुणी नाही अशा पद्धतीची व्यवस्था त्यांनी एकोणीसशे एकोणीस नंतर आपल्या संस्थानामध्ये सुरू केली. म्हणजे हे जे प्रयोग आहेत हे खरंच आज जर आपण त्याचा विचार केला तर त्यावेळेला एका राजाने इतका दूरदृष्टीचा विचार करावा हे असामान्य कार्य आहे आणि म्हणूनच हा राजा असामान्य म्हणून आजही देशभरामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळखला जातो.
राजर्षी शाहूंनी बहुजनांच्या शिक्षणाविषयीची जी तळमळ होती ती तळमळ खरं तर या कारणाने होती की त्यावेळेला माणसांना माणसांना एखाद्या जनावराप्रमाणे, गुलामाप्रमाणे जे वागवलं जात होतं आणि त्यांना माणसाची मान जी जो मान आहे, जो बहुमान आहे तो त्याला मिळाला पाहिजे. त्याचं अस्तित्व माणूस म्हणून प्रत्येकाला सारखंच ते मिळायला पाहिजे. या भूमिकेतून त्यांनी पशुत्वापासून मनुष्यत्व मिळवून देणारं एक प्रभावी अस्त्र म्हणजे जनावरांप्रमाणे जे त्यांना वागवलं जात आहे त्या पद्धतीनं न वागवता त्यांना मनुष्याप्रमाणे मानव जातीच्या प्रत्येकाला जो वागण्याचा मान सन्मानाचा जो अधिकार आहे तो प्रत्येकाला मिळाला पाहिजे. यासाठी यासाठी शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं अस्त्र आहे हे त्यांनी जाणलं होतं. आणि याच जाणीवेतून याच जाणीवेतून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा शिक्षणासाठी जी मदत केली ती याच भूमिकेतनं केली होती. आणि म्हणून शिक्षण हे जे अस्त्र आहे हे समाजाला मुख्य प्रवाहामध्ये घेऊन यायला एक प्रमुख साधन आहे. यासाठी त्यांनी शिक्षणाशिवाय आपला उद्धार होणार नाही याकरिता राजर्षी शाहूंनी कोल्हापूर संस्थानामध्ये सक्तीचं आणि मोफत शिक्षण हे करण्याचा पहिलाच उपक्रम देशातला राबवला. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे. एवढेच नाही तर त्यांनी पाचशे ते हजार लोकवस्तीच्या गावांमध्ये शाळांची निर्मिती केली. म्हणजे वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन वाड्या वस्त्यांमध्ये गावोगाव जाऊन शाळा सुरू केल्या. यासाठी संस्थांचा निधी खर्च केला. आणि एवढ्यावरच महाराज थांबले नाहीत तर त्यांनी जे पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाहीत त्यांना त्यांना दंड केला. पालकांना प्रति महिना एक रुपया दंड. आता त्यावेळचा एक रुपया म्हणजे खूप होता. आकारण्याची कायदेशीर तरतूद कायदाच केला आणि त्याच्यामुळे प्रत्येक पालकाला आपल्या पाल्याला, तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्याला शाळेत पाठवण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि काय शहरा ठिकाणी जाऊन, विशेष ठिकाणी जाऊन शिक्षण घेण्याची गरज नाही आहे, तर त्यांनी पाचशे ते एक हजार लोकवस्तीच्या गावांमध्ये शाळांची निर्मिती केली होती. त्यामुळे आता ही सबब सांगता येणार नव्हती की आमच्या जवळ शाळा नाहीये. या अशा प्रकारचा दृष्टिकोन हा छत्रपती शाहूंनी अवलंबलेला आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे त्यांचं शिक्षणाच्या संदर्भातलं जे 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 विचार होते, जे महत्त्व होतं ते त्यांनी कशा पद्धतीनं उतरवलं हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. या ठिकाणी ही बाब लक्षात घेण्याबरोबर आपण आजच्या तासापुरतं आपण या ठिकाणी पाहूया. नंतर त्यांनी व्यापारामध्ये कशी प्रगती केली, कारखानदारीमध्ये कशी प्रगती केली, शेतीच्या मध्ये पाण्याची व्यवस्थेच्या संदर्भात, आर्थिक विचाराच्या संदर्भामध्ये त्यांनी काय नेमके विचार मांडले किंवा कशा पद्धतीचे नवे विचार अर्थव्यवस्थेला दिले, हाही भाग आपल्याला पुढच्या भागामध्ये पाहता येईल. आता आपला वेळ संपत आलाय, आपण या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. Thank you.